येतेस ना?
भोकाड मग शिवाय हसली. बाप रे, लक्ष ठेवायला लागेल. हे काक्या, तू ताबडतोब आतमध्ये जा आणि बबिताचा अभ्यास कर.
तेच म्हणतोय मी. बबिता येतेस ना माझ्या मदतीला?
बाप रे, पुन्हा हसली. हे काक्या, पळतोस का नाही आतमध्ये?
जातो जातो, मम्मीला बोलू बबिताच्या वेण्या घालायला.
कशाला? त्या मी घालीन.
काय?
आता पळतोस का घालू का
जातो जातो.
गेला एकदाचा. बबिता, हे बबिता, अरे इकडे हे बघ, मी तुझ्यासाठी काय आणले. हे बघ, बेळगावची मिठाई आणले.
अय्यो, बेळगावची मिठाई मला लय आवडते बघा.
आहे आहे त्यात काहीतरी.
तुमचं माझ्यावर किती किती लव असतंय की हो.
चल इथं बस, तुला मी मिठाई भरवून सोडतो.
हा,
भरवून सोडा की हो.
हळू बोल, ही मिठाई मी तुला आता भरवतो.
किती तुपाचा वास. राजचे पप्पा, ती मिठाई इकडे आणा.
तू चुप गे.
काय झालं राजचे पप्पा?
अगे ही मांजर मिठाईसाठी सारखी आडवी येते.
हा हा, असं का? तुमचं माझ्यावर किती किती प्रेम आहे हो.
बापरे, आता या वयात प्रेम
हो ना, रातच्या वेळी जो डोहाळे लागले होते तेव्हा हीच मिठाई खाल्ली होती. अजून मिठाई आणायला उशीर का होतोय राजे पप्पा?
आणते ना. आता विचार केला की तुला मिठाई भरवूनच सोडावी.
अहो राजे पप्पा, मिठाई माझ्यासाठी आणली आहे ना नक्की?
आणि कोणासाठी आणणार?
हम्म, मग भरवा ना ती मिठाई.
बरोबर, हे घे घे.
संपवली.
पण मला सांगा, इथे कुठे ती मोलकरीण तर नाहीये ना?
अगं तुझं काहीतरी
नाही, ही नक्की मोलकरीणसाठी तर नाही ना आणली मिठाई?
नाही ग, तुझ्यासाठी झाले. परत खा, परत खा. धर.
अहो, हम्म, ती मोलकरीण कुठे बाई?
तू गप गे.
अहो कोणाला पप्पा करता राजे पप्पा?
अगे ही मांजर मिठाईसाठी आडवी येते सारखी सारखी.
मला सांगा, ती तिथे कुठे माझ्या काठीच्या टपरात आहे का?
मागे माग
कशाला?
अहो तिच्या म्हणजे त्या मांजरीच्या डोक्यात काठी घालते म्हणजे जाईल ती निघून.
मागे.
अगं चंद्रिके, मांजर गेली पळून.
पण काय हो, आवाज तर मला दोनच पायांचा आलाय.
अगं तुझं काहीतरी. बस बस इथे बस.
आता कसं वाटतंय तुला?
आज नवऱ्यासारखं विचारलात.
आज की नाही? हे बघ,
हा काय?
मी हा तुझ्यासाठी गजरा आणलाय.
अहो पण आवाज डोक्यावरून जातोय.
वास्तविक तू सीआयडी मध्ये हवी हवी होतीस. हा गजरा मी तुझ्या केसात माळू.
राजचे पप्पा, पुन्हा आवाज डोक्यावरून जातोय. ही मोलकरीण कुठे आहे नक्की? इथे आजूबाजूला तर नाही ना?
अगं ती कधीच गेली पळून, बोललो ना तुला.
मला तर वाटतं ही मोलकरीण इथेच आहे.
काय ग बबिता, घरचा कामधंदा सोडून इथे काय करते?
राज, काय रे? कोण आहे ते राज?
मी ती बबिता आहे ना, तुमचा चोरून रोमॅन्स पाहत होती.
काय सटवे? हा काय गे सटवे, आमचा रोमांच चोरून पाहतेस काय?
अगं ती आपला रोमन्स रोमांस कशाला चोरून पाहिल?
तुम्ही तर गप्प बसाव. ही मेली ना मला चावटच दिसते ही. म्हणूनच ना देवाने हिला ना मुंगी बनवली आहे.
आणि तुला आंधळी.
Shut up, shut up. हे बघा राजचे पप्पा, मी अगोदर सांगत होते, राज तू इकडे ये. तू तू ह्या सटवीवर कडक लक्ष ठेव, नाहीतर माझ्या पदरी काहीतरी भलतच पडायचं. काय रे, पूर्वी काय ब्लू फिल्म वगैरे पाहायचीस का?
अगं ती ब्ल्यू फिल्म वगैरे काय पाहत नव्हती असं म्हणते ती.
अहो काय हो, उठसुट तिचा वकीलपत्र घेऊन इथे काय? ए राज, हिच्यावर तू कडक लक्ष ठेवायचं. आणि चल गे, तुला ना आज मी मरेपर्यंत काम देते. खाली चल, आमचा रोमांच चोरून पाहतेस का? चल आता.
हा पकड पकड, तुझी मरेपर्यंत काठी पकड.
हो.
आता तुझ्याकडे बघतो. काय रे मूर्खा, एवढी साधी गोष्ट तुला रंगवून सांगायची काय गरज होती? ने रोमांच चोरून पाहत होती. हे आई जगू दे ना आणि हे काट मला कुठलं.
अय्यो, नमस्कार बटनराव, आत येऊन बघा.
नमस्कार, कसे काय आलात?
अय्यो राजजी, तुमचं ते कुठं दिसत नाही, मोल करीना म्हणताय की हो मी.
बसप्पा अंकल आहे ते आतमध्ये, मम्मी सोबत बोलू.
अय्यो, तुमची ती मम्मी एक तू रंगार सिंगार रामा रामा बटनराव, आम्ही खेळले की हो.
कुणासाठी?
अय्यो
आमच्यासाठी का त्या मोलकरणीसाठी?
अय्यो, तुमचं ते मोल करीना आमच्याच मुलकाच असतंय बघा.
बसप्पा अंकल. बसप्पा अंकल, त्या इडल्या द्या इकडे, मी भरवतो मोलकरणीला.
अय्यो
हा ना पप्पा,
अय्यो
खूपच मूर्खा, जा आतमध्ये, मोलकरणीला इडल्या भरवतोय.
जातो.
नालायक काय तर कुठलं
अय्यो, बापाच्या वळणावर गेलाय दुसरं काय?
बापाच्या वळणावर गेलाय काय? थांब, तुला बघतो आता.
अय्यो अय्यो, what a beautiful. अय्यो अम्मा, तुला एक इडलीचा अर्ध सोडतो बघा.
चंद्रिके, अगं चंद्रिके,
अय्यो, चंद्रिका नाटक इडलिका आला वाटते. आम्ही आता रोड रोलर आला.
मावशीच्या गावाला जाऊया, जाऊया मावशीच्या गावाला जाऊया. मावशे, ए मावशे, आलं आमच्या टकले मावशीचं घर. अरे वा वा वा, मावशीकडं टेलिफोन बी आहे, मोबाईल. हॅलो, मी बंड्या बोलतोय. अरे वा वा वा, मावशीकडं मोबाईल आहे, टीव्ही आहे, पंखा आहे, गार गार वारा. चला, आता काय वरीच वर इथून हालायचं नाही. मावशी गेली कुठं? मावशे, ए मावशे,
सारखा सारखा ओरडतोय म्हणजे बंड्याच असणार आहे.
आल्या.
काय रे बंड्या, आलास?
आलं आलं मावशे आलं. पण मावशे, हे असं कसं झालं?
हा? काय
मला बिल सांगता तू आंधळी कशी झाली? आता मावशे माझं लगीन करणार कोण?
मी का रडतीये?
अगं ती मावशी नव्ह का तू? मी रडतोय म्हणून तू रडते. बस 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 बस. मावशे, आंधळी झालीस, काकांनी सोडली तरी घाबरू नकोस. हा बंडी अजून जिवंत आहे. अगं गरज पडली तर आपण दोघं ट्रेन मधनं फिरायचं.
कशाला?
आता तू आंधळी, मी पीक मागू.
अरे मेल्या, अरे मी काही कायमची नाही आंधळी झाली आहे.
मग
अरे चार पाच महिन्यात मला दृष्टी येईल. माझे डोळ्यातले मोती बिंदू काढलाय.
काय मावशे, तुझ्या डोळ्यातनं मोती काढले.
हम्म.
ए मावशे, दाखव ना, दाखव ना, दाखव ना किती मोती काढले मावशे. मावशे,
अरे इतका गाढवासारखा वाढलाय, पण तुला अक्कल म्हणून काय दिली नाहीये देवाने. बरं ते सगळं जाऊ दे, माझ्यासाठी काय आणलंय?
अगं मावशे, तुझ्यासाठी काकासाठी लय काय काय आणलंय बघ.
बरं आहे, बरं आहे.
काकांसाठी कमोड स्वस्तात भेटला, घेतला, वाईट आणला. काकांना अगदी करकचून बागाय सांग. आणि मावशे, तुझ्यासाठी पण आणलंय.
हं? काय आणलंय माझ्यासाठी?
मावशे, तुझ्यासाठी चिंच आणले आहे, चिंच. लय.
अरे मेल्या, आता या वयात चिंचा खाऊन तुझ्या काका भोवती गोल गोल फिरून खेडा करू का रे?
अरे मावशे,
ही एवढी मोठी झालीये ना, पण हिला अक्कल मात्र देवाने दिली नाही ना माझ्या ताईला. बरं अजून काय काय सांगितलं ताईने?
आईनं सांगितलंय मावशीकडं जातोय, लग्न करूनच परत ये.
हम्म हम्म
ए मावशे, ए मावशे, माझं लग्न करशील ना?
हम्म लग्न करून. हम्म अरे खरंच म्हणजे मावशी आहे मी तुझी.
हो मावशी माझी.
आणि हो
हा
बंड्या, एक बंड्या, आता तू टेन्शन घेऊ नको तुझ्या लग्नाचं.
हो
तुझं लग्न होईल. तू अडाणी जरी असलास ना तरी आपण तुझं लग्न करू.
बरोबर बरोबर. मी अडाणी,
अरे एक आयतीच मुलगी आपल्या घरात आहे.
आयती नवरी, आयती नवरी.
हो आयती नवरी.
तुझे दोन पाय कुठे आहेत मावशे?
हो आहे. इकडे बघ, मी काय सांगते ते नीट ऐक आता.
ऐकतोय.
आजूबाजूला कोणी आहे का?
कोणच नाही.
मग नीट ऐक,
बोल.
माझ्या घरात एक मोलकरीण आली आहे, ह्यांनी आणली आहे.
त्यांनी म्हणजे काकांनी ना.
हम्म, तुझ्या काकानी आणली आहे. आता त्यांनी आणली म्हटल्यावर सुंदर तर ती असणारच आहे. हे बघ, तिला तू पटव, तिच्याशी लग्न कर आणि जा तिला गावाला घेऊन.
पण मावशे, मावशे
हा,
पटवायचं म्हणजे नक्की करायचं काय?
अरे गाढवा, पोरगी कशी पटवायची ते तुला माहित नाही? ते सगळं जाऊ दे, ते आपण नंतर बघू.
पाठांतर जोरात आहे यांचं, पाठांतर चांगलं हा,
तू आता आंघोळ कर, हे सामान ठेव, तू तर नंतर बघू. बबिता, ए बबिता,
चालेल चालेल.
त्यामुळे मजा येते ती पाठांतरामुळे.
मावशे आली आली.
काय?
मावशे हीच ना का ती?
हो हो, हीच हीच ती. मेल्या बंड्या, मला सांग दिसायला कशी आहे?
मावशे दिसायला एकदम उषा चव्हाण सारखी दिसते ना मावशे.
दिसते ना? मग आता वेळ वाया घालू नको मूर्खा.
हा हा
तुझ्याकडे जा, इकडच्या तिकडच्या गप्पा मार आणि तिची ओळख काढ.
हो चालेल चालेल मावशे.
हा?
हा चालेल चालेल मावशे. चल तुला मी घरात सोडतो. चल.
काय बंडोपंत आलात?
हा?
हो.
आता हे मध्ये कबाब मध्ये हड्डी कोण आलाय?
अगं मावशे कबाब मी हड्डी नाही, काका आला काका.
हा मग
असू दे आशीर्वाद.
ऐन वेळेस बरोबर यांना एंट्री मारायला होते. काय हो, ती मुकी कुठे आहे? ती गेली कुठे मुकी?
अरे बापरे, एवढी मोठी बाय म्हणजे पाच सहा महिने तुम्ही इथं मुक्कामाला आलेला दिसताय बंडोपंत.
मावश मावशे.
तो पाच सहा महिने नाही, नाही तर पाच सहा वर्ष नाही, तो माझ्या बहिणीचा मुलगा आहे. आणि काय हो, तुमच्या बापाचं काय जातंय तो इथे राहिला तर? आणि हो, माझ्या बहिणीच्या पोराला उठसूट काही बोलायचं नाही, कारण तो माझ्या बहिणीचा मुलगा आहे. हम्म, बरं ते सगळं जाऊ दे, तूर्त तू जेवून घे. हा
हो मावशे भूक लागली.
हा, मी जाते.
हो जा जा जा.
हा अहो, तुम्हाला कळतंय ना काय करायचं ते?
हा हो माहितीये माहितीये.
बंड्या, हे सामान घे.
हा हो हो मावशे.
आणि बबिता कुठे गेली आहे?
अग ती तर
बंड्या,
हा मावशे.
जेवण गरम करायला केव्हाच गेली किचन मध्ये.
हेच हेच ऐकायचं होतं मला.
शंका शंका शंका. छे, तुझ्यावर बोलण्यात काहीच अर्थ नाही. तेरा शक तुझे एक दिन खा जाएगा चंडिके.
काय बोला हा
मावशे, काका गेलेत.
बंड्या, ऐकतोयस ना?
काय मावशे? अगं मावशे, तू बोल, मी ऐकतोय.
चालेल. तुझे काका कुठे आहेत आता?
मावशे, काका गेले.
हे बघ, तुझ्या त्या काकांवर ना चोवीस तास नजर ठेव, चोवीस तास. तुझे काका ना एक नंबरचे चालू आहेत.
तरीच मला वाटलं तू अशी आंधळी कशी झाली.
हम्म
मावशे, तुझे आंधळे डोळ्या आंधळी होण्यामागे त्या काकांचा तरी हात नाही ना?
मलाही आता तसंच वाटतंय. अरे मला एकदा डोळे तर येऊ दे.
हो, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
तूर्त ते सगळं राहू दे, तू ते सगळं उचलून घे आणि जेवून घे आणि पुढचं पुढे आपण बोलू काय काय ते.
हा
आणि हो ऐक, अजून एक काम,
बोल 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 मावशे बोल.
उठलं सुटलं की त्या मोडकरीला इम्प्रेस करायचं.
हा मावशे, इम्प्रेस करायचं म्हणजे काय ग?
अरे इम्प्रेस करायचं म्हणजे लाईन मारायची.
हा, लाईन मारायची, खडूनी मारू, पेन्सिलने मारू, आडवी मारू, तिडवी मारू, कशी मारू, लाईन. मावशे मावशे,
अरे
अरे मावशे मावशे
लात मारेन मेला. अरे तुला साधं लाईन मारता येत नाहीये, लाईन मारता येते मुलीवर.
नाही
अरे ह्या आजकालच्या मुलांना विचार लाईन कशी मारतात मुलींवर. अरे ह्यांना काही शिकवावं लागतं का?
नाही.
असा मोबाईल घेतील, सगळं लाईव्ह करतील, टीव्हीवर बघतील, लॅपटॉपवर बघतील, कम्प्युटर बघतील, कशा कशावर बघतील माहितीये का तुला?
पण मावशे, आमच्या घरी टीव्ही पण नाही, मोबाईल पण नाही. नाही नाही नाही.
हम्म हे बघ, आता इथे सगळं आहे ना, मोबाईल आहे, टीव्ही आहे, वाटेल ते बघ.
हाय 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 हाय. होय.
एक चॅनल बघ, सी चॅनल बघ, बी चॅनल बघ, सगळे चॅनल बघ.
आता बघत मावशे,
पण काही करून बबिताला तुला पटवायची आहे.
आता बघत मावशे, हा बंड्या बबिताशी लग्न करून उमराच्या झाडासारखा वंश कसा वाढवतोय ते मावशे.
हम्म वाढवा.
आली आली.
मावशे मावशे, मला भूक लागल्याबरोबर उशाचा वंदन मला जेवणाचं ताट घेऊन आले. आले आले आली.
आली का? मग पुरतं तुम्ही तिच्याशी जरा हो इकडच्या तिकडच्या गप्पा मार आणि ओळख काढा.
हो हो मावशे, तू चल, तुला आराम कर.
तू हालू नका. महत्वाचं जरा.
मला जेवण आणले, जेवण आणले. अरे वा वा, भूक लागली. तू चक्कास स्वयंपाक करतेस,
आप्पा चप्पा चप्पा,
तू चक्कास भात करतेस,
आप्पा चप्पा चप्पा,
तू चक्कास दिसतेस.
आप्पा चप्पा चप्पा,
शाईला आप्पा चप्पा चप्पा, ह्याच्या पुढची बारा घडीच्या आई बापाने शिकवली का नाही? ए, तू मूळची कुठली राहणार ग?
आप्पा चप्पा चप्पा.
मावशे, ए मावशे,
काय रे बंड्या?
अग तिला कुठलाही प्रश्न विचारला तरी नुसती आप्पा चप्पा चप्पा करते.
मेल्या इकडे ये. अरे ती मुकी आहे, मुकी.
काय मी मुकेशी लग्न करू वय?
इकडे ये मेल्या, इकडे. अरे तुला काय ऐश्वर्या राय मागणी घालता की काय? अरे मुकी सुकी बायको मिळते ना, ते पदरी घे आणि पवित्रा मार आणि जा लग्न कर तिच्याशी. मुकी असावं की आंधळी?
आंधळी आंधळीशी लग्न करू?
का तुझे काका कर केलंय ना माझ्याशी लग्न, करतायत ना मला सहन. चल लाग कामाला.
हे तुला बोलता येत नाही?
असं कोण बोललं?
हा?
आप्पा चप्पा चप्पा.
अगं अगं अगं, अशी रडू नको माझी आई, रडू नको. ए, तुला मी तळहाताच्या फोडासारखं जपेल. डार्लिंग.
डार्लिंग कानपाड फोडेल मुडका माझ्या मोलकर्णीला. काय म्हणतोय?
काका,
एक लावून देईन. काय म्हणाल माझ्या मोलकर्णीला?
मावशे, नाव सांग. मावशे, नाव सांग. मावशे,
कशाला एवढं ओरडताय?
मग मारताय मला.
आता आता जेवलात ना?
हो जेवलो, भात खाल्ला, जिलबी खाल्ली.
मग मग शांत झोपा. बबिता तुमच्या स्वप्नात येईल.
खरंच खरंच काका, बबिता माझ्या स्वप्नात येणार?
हो
मग मी लगेच झोपणार.
हो. हा झोपा झोपा.
मी झोपतो काका, मी झोपतो, मी झोपणार.
हा झोप झोप. बबिता अगं इकडे. मी काय म्हणतोय, हा
हो काका, तुमच्या घरात काय टेकणं झाले ते का?
आतापर्यंत नव्हती पण आता होतील असं वाटतंय.
हा
पण तुम्ही बिंदास झोपा, अजिबात टेन्शन घेऊ नका. आता याला देखणं बरोबर सोलून काढतो. तू झोप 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 झोप
होऊन द्या, होऊन द्या, होऊन द्या. आपण रातभर मारत बसायचं.
झोपा, बिंदास झोपा. मग लक्षात ठेवा, बबिता स्वप्नात येणार. होय का नाही बबिता?
काका, बबिताला स्वप्नात पाठवायचं माझ्या.
हो नक्की.
बबिता स्वप्नात या, मी झोपतो. यायचं स्वप्नात यायचं. हा
अहो झोपा झोपा, लवकर झोपा झोपा. बबिता इकडे
हा का?
बघ, हा बंडे आहे ना, तुला भुलवायचा प्रयत्न करेल, पण तू त्याला अजिबात भुलायचं नाही. लक्षात ठेव, ती चंडिका.
कोण ही चंडिका?
अरे बापरे, कोण ही चंडिका? अरे बापरे, चंडिका तर माझी बायको. अग तुझी मालकीन ती चंडिका तुझं लग्न या बावळट आणि मूर्ख बंड्याशी लावायला निघाली. पण तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी आहे. समजलं?
म्हणजे मी ह्या घरची सून होणार. नमस्कार करते मामांजी.
हे बघ बबिता, मी या घरची सून व्हायचं आश्वासन तर तुला देत नाही, पण यातून वाचण्याची नामी युक्ती तुला सांगतो. कान इकडे कर.
तुमची साथ आहे ना, मग चालेल. अय्यो, हे अगिनगावीच्या बावट्यासारखं पाय वर करून का येऊन झोपलाय?
याला अशी झोपायची
ह्याचा फादर काय रेल्वेमध्ये ड्रायव्हर होता की काय?
याला अशी झोपायची सवय आहे, तंगडवरती करून.
झोपेमध्ये आणखीन काय काय वरती करतं की होय?
तू तिकडे लक्ष देऊ नको अजिबात.
असं कसं समजा ह्याने नव्वद अंश पाय वर केले तर?
बापरे, मोठा अनर्थ लक्षात आणून दिला. तू तू इकडे लक्ष देऊ नकोस, मी बरोबर त्याचं तंगड खाली करतो.
आ बाबा, छे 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 छे, आपल्याला बाय काय जमायचं नाही बाबा.
मी पाडू का बंड्याचा बावटा?
कशाला? तुला काय माझी एवढी ताकद आली की काय?
नुसतं बाजूला उभं राहून बघा, एका सेकंदात बावटा काय अख्खीची अख्खी रेल्वे कोसळते.
अरे वा बबिता, तू कधी कधी एवढं शृंगारीच बोलतेस ना की मला सोळा वर्षाचा तरुण व्हावंसं वाटतं.
अय्यो लब्बाड बघा.
वय काय कमी वाटतं का? मग एकवीस वर्षाचा तरुण होऊन पंख फडफडून फुलपाखरासारखे फिरावेसे वाटते मला.
हम्म, एकवीस वर्षाचा तरुण असं वाटतंय. हा, फुलपाखरासारखं उडायला वाटतंय. कोणाभोवती कोणाभोवती?
तुझ्या भोवती चंद्रिके, तुझ्या भोवती. मैं पंछी बनू उड़ता फिरू मस्त गगन में, दुनिया की चमन में. मैं पंछी बनू उड़ता फिरू मस्त गगन में, आज मैं आ जाऊं दुनिया की चमन में.
अहो, ती मोलकरीण कुठे आहे?
असेल स्वयंपाक घरात, बोलू का?
नको, काही नको. आणि माझा बंड्या कुठे आहे?
बंट्या हे बघ, इथं तंगड्यावरती करून झोपलाय.
काय म्हणजे काय हो, आपल्या दोघांशिवाय इथे कोणी नाहीये.
इथं या झोपलेल्या बंड्या बंड्याशिवाय आणि आपल्या दोघांशिवाय कोणी नाही चंद्रिके.
काय म्हणताय, खरंच कोणीच नाही? ए जी, ओ जी, माझा हात हातात घ्या ना.
बापरे, मृत्यूयोग आलेला दिसतोय.
अहो येताय ना?
हा आलो, हो आलो आलो. बापरे, किती दिवसांनी हात हातात दिलाय, किती बरं वाटतंय म्हणून सांगू.
ते मगाशी शृंगारिक गाणं बोलत होता, ते गाणं म्हणा ना.
अगं तुझ्या या काळ्या चष्म्याकडे बघितलं ना की मला सर्व काही विसरायला होतंय.
पण मला भरभरून येतंय.
अगं तू अशी भरभरून वाहू नकोस.
का?
अगं तुझ्या या प्रेमाच्या पुरात मी पुरता वाहून जाईन.
अय्या, आज किती किती रोमॅन्टिक बोलताय हो. हीच भाषा जर वीस वर्षापूर्वी बोलले असते ना, तर मला तुम्ही आजोबा झाले
अगं अजून तरी कुठं वेळ गेलाय, चल सुरू करूया, चल.
अहो अहो, काय आहे? मी काय बोलते, शृंगारी गाणं
हा बोला, बोल ना.
बंड्या उठलाय, बंड्या उठलाय.
मला सुसुला झालंय आणि तहान पण लागली.
हम्म, लागली मेल्याला मध्येच तहान.
राणी साहेब जा, आपल्या राजपुत्राला सुसू करायला घेऊन जा.
हा
अरे बाप रे, बरं झालं, नाहीतर तुझ्या अगोदर मी याच्या आईशी लग्न करणार होतो. वाचलो बाबा. मावशे.
मला तहान लागल्याबरोबर मी उशाच्या मला पाणी घेऊन आली.
काय बोलतो, पाणी घेऊन आली ना? बंड्या इकडे ये.
हा?
हा, तिला आतमध्ये घेऊन जा आणि इकडच्या तिकडच्या गप्पा मारा, ओळख करा.
चला.